श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 311. वसिष्ठांचे असे भाषण ऐकून शांत व प्रसन्न झालेले सर्व राजे, मंत्री, स्त्रिया, प्रजा असे सर्वजण सूर्यास्ताची वेळ झाल्यामुळे आपापल्या निवासी परतले. राम आपल्या महालात त्यांच्या उपदेशाचे मनन करण्यात मग्न झाला. हा संसार, हे सारे जन म्हणजे आहे तरी काय? ही सर्व भूते या जगात येतात का आणि निघून जातात का? मनाचे वास्तविक स्वरूप काय आणि ते शांत कसे करता येईल? ही माया उत्पन्नच का झाली आणि ती कशाने निवृत्त होईल? माया निवृत्त झाली असे मानले तरी त्यामुळे कोणता गुण किंवा कोणता दोष उत्पन्न होईल? आत्मा हा आकाशाहूनही व्यापक असताना त्याच्या ठिकाणी मनाचे संकुचित स्वरूप उत्पन्न कसे झाले? इंद्रियजय करण्यासाठी आणि मनाचा क्षय करण्यासाठी कोणता उपाय करावा? आत्मज्ञान झाले म्हणजे कोणते फल प्राप्त होते? मनाला क्षीण केले असता दुःखोपशांती होईल हे खरे, पण हे काम माझ्याच्याने कसे होणार? विषयभोगांचा सर्वस्वी सर्वस्वी त्याग करणे अशक्य आहे, कारण तसे करायचे म्हणजे जीवितावर पाणी सोडावे लागणार. परंतु विषयांचा त्याग केल्याखेरीज संसार सागरात तरणे शक्य नाही. आत्मज्ञान व्हावयाचे झाले तर ते मनाच्या योगानेच, परंतु मन तर विषयांमध्ये आसक्त होऊन राहिले आहे. त्याला विषयांपासून परावृत्त कसे करायचे? माझी मती शांत आणि संसार भ्रमशून्य होऊन ब्रह्माकार कशी होईल? माझे मन कामक्रोधादी विकाररहित व पापपुण्यादी धारणारहित होऊन आत्म्यामध्ये विश्रांती केव्हा घेईल? जीवनमुक्त सुख अनुभवित मी सर्व जगाला आपल्या सत्तेने भ्रमण करावयास केव्हा लावीन? आपले काल्पनिक आणि संकुचित स्वरूप टाकून माझे मन आत्मशांतीचा अनुभव केव्हा घेईल? तृष्णा व आशा यांना जिंकून या संसारातून मी मुक्त केव्हा होईन? आत्मज्ञानी होऊन मुमुक्षूंना प्राप्त होणाऱ्या मार्गात मी निशोक वा समदर्शी केव्हा होईन? विषय संस्कारांचे संचित ज्ञानाग्नीने नष्ट करून माझी इंद्रिये दुःखापासून कधी मुक्त होतील? पशु, पुत्र, अन्नपान यांच्या अप्राप्तीमुळे किंवा वियोगामुळे तळमळणारा मी एक मूढ आहे. देहाविषयीचा माझा आत्मबुद्धिभ्रम प्रबोधाने केव्हा लय पावेल?
आत्मपदाची प्राप्ती केव्हा होईल असे मला झाले आहे. आक्रोश करून अश्रू ढाळण्याचा प्रसंग माझ्यावर न येवो हीच माझी इच्छा आहे. हे मना, वसिष्ठ मुनींनी केलेल्या वैराग्य, मुमुक्षु, व्यवहार, उत्पत्ती व स्थिती या विषयींच्या विज्ञानाचे तू अनुसंधान कर. रामाने मनाची अशी प्रार्थना केली, कारण मनाने एखाद्या गोष्टीचे कितीही मनन केले तरी त्याचे निश्चयामध्ये पर्यवसान करण्याचे सामर्थ्य बुद्धीमध्येच असल्याने मनाला बुद्धीच्या सहाय्याची अपेक्षा आहे. तसे नसेल तर मनाने केलेला विचार स्थिर होणे अशक्य आहे. म्हणून बुद्धीच श्रेष्ठ मानावी लागते. अशा चिंतनात रामाची ती रात्र व्यतीत झाली. तरीही राम प्रसन्न मनाने उठला. प्रातःकाल सरताच सिद्ध, विद्याधर, मुनी, विप्र, स्त्रिया, प्रजा असे सारे सभास्थानी लोटले. वसिष्ठ आल्यावर सर्वांनी त्यांना वंदन केले. दशरथ म्हणाला, आपल्या उपदेशाने आमच्या अंतःकरणाला समाधान आणि सुख प्राप्त झाले आहे. आपल्यासारख्या ब्रह्मज्ञानी जनांच्या पूजनात जो दिवस जातो तोच प्रकाशयुक्त दिवस होय. बाकीचे दिवस निरर्थक होय. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.